अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आज शुक्रवार एकवीस फेब्रुवारी रोजी पहिल्याच दिवशी kopargaon नगरपालिकेने राबवलेल्या अतिक्रमण कारवाईमध्ये जवळपास तीनशे एकोणसाठ अतिक्रमणे काढण्यात आल्याची माहिती पालिकेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे. आज सकाळपासूनच सुरू झालेल्या अतिक्रमण मोहिमेत प्रामुख्याने शहरातील स्वामी समर्थ मंदिर रोड, त्याचप्रमाणे गांधी पुतळा तसेच बस स्टँड, येवला नाका परिसर, धारणगाव रोड आदी भागातील अतिक्रमणे काढण्यात आले असून उद्या दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी देखील उर्वरित राहिलेले अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू होणार आहे. त्यामुळे पालिकेचे प्रशासक सुहास जगताप यांनी ज्या लोकांचे अतिक्रमण आहे त्यांनी स्वतःहून काढावे असे आवाहन पुन्हा एकदा केले आहे. आजची कारवाई शांततेत पार पडली. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तसेच नगरपालिका कर्मचारी व इतर प्रशासकीय कर्मचारी अधिकारी उपस्थित होते.
आज kopargaon नगर परिषदेच्या वतीनं जी अतिक्रमण मोहीम शहरामध्ये राबवण्यात आली, त्यामध्ये या ठिकाणी माननीय प्रांत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून सुरुवात करून येवला रोड, येवला नाका, त्यानंतर साईबाबा कॉर्नर आणि धारणगाव रोड या परिसरातील तीनशे एकोणसाठ अतिक्रमणं नगर परिषदेमार्फत निष्कासित करण्यात आलेले आहेत. या कारवाईमध्ये प्रांत साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे तहसीलचे सर्व नायब तहसीलदार आणि मंडलाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याशिवाय नगर परिषदेचे एकशे पन्नास कर्मचारी, त्याचबरोबर पोलीस बंदोबस्तामध्ये शहर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आणि त्यांच्याबरोबर ते असणारा नव्वद लोकांचा पोलीस स्टाफ या ठिकाणी अतिक्रमणासाठी उपस्थित होता आणि आजची अतिक्रमणाची कारवाई शांततेत पार पडलेली आहे.
सर, अजून किती दिवस अतिक्रमण मोहीम चालणार आहे आणि उद्या कुठले अतिक्रमण काढणार आहे?
उद्याच्या दिवसामध्ये आपण सकाळी बैल बाजार रोड, त्याचप्रमाणे उर्वरित धारणगाव रोड आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा रोड या ठिकाणची उर्वरित अतिक्रमणं काढणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आपण ज्या ज्या भागामध्ये मार्किंग केलेलं आहे त्या भागातली सर्व अतिक्रमणं काढून घ्यावीत.
ज्या पद्धतीने जर अतिक्रमण काढताना चुकीची मार्किंग केल्याचे आरोप देखील काही नागरिकांकडून अतिक्रमणधारकांकडून होताना दिसत आहे, काय सांगाल या संदर्भामध्ये?
नाही, तसा कोणताही आरोप झालेला नाही. आपण नागरिकांना पूर्वी मार्किंग करून दिलं होतं, त्याचप्रमाणे कागदपत्र यांची शहानिशा करून आपण ती मार्किंग काही ठिकाणी सुधारित केलेली आहे.
ज्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे सर, मोकळी जागा करण्यात आलेली आहे, तिथं काय नियोजन आहे, नगरपालिकेचं काय नियोजन आहे?
विशेषतः बसस्टँडचा जो परिसर आहे, या बसस्टँडच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी सिमेंटचा रस्ता या ठिकाणी उर ज्या ठिकाणी जागा मोठी झालेली आहे त्या ठिकाणी करून घेणार आहोत आणि येवला रोडचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये वृक्षारोपण करून या ठिकाणी आपण रोड किंवा मग जॉगिंग ट्रॅक जे आहे ते करण्याचा विचार करीत आहोत.
सर, नगरपालिकेचे जे व्यापारी संकुल आहे, धारणगाव रोडचा परिसर असेल किंवा बसस्थानकाच्या समोर जे व्यापारी संकुल आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही. शेड असेल किंवा त्यांचे बोर्ड असेल ते काढण्यात आलेले आहे असं त्यांचा आरोप आहे. काय सांगेल या संदर्भामध्ये?
नगर परिषदेचे जरी व्यापारी संकुल असेल तरी आपण सर्वांना नोटीस दिलेल्या आहेत, आ, त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे बोर्ड त्यांनी काढले नसतील तर आपण उद्याच्या कारवाईमध्ये त्यांचे बोर्ड काढून घेणार आहोत. बऱ्यापैकी लोकांनी बोर्ड काढलेले आहेत.
Okay, thank you.
Thank you.